नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या arogyasamruddhi या चॅनेलवर. मी या चॅनेलवर आरोग्य आणि फिटनेस विषयांबद्दल व्हिडिओ बनविते. मी कोणतेही आरोग्य तज्ज्ञ किंवा आरोग्यसेवक नाही, परंतु मला माझ्या अनुभवानुसार आणि संशोधनावर आधारित ही माहिती तुमच्याशी शेअर करायची आहे. व्हिडिओमध्ये माझे तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स, फिटनेसबद्दल माहिती आणि जीवनशैलीवर आधारित विषयांवर माहिती मिळेल. कृपया लक्षात घ्या की हे व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी आहेत. कोणत्याही आरोग्य स्थितीसाठी अगोदर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. आयुर्वेद म्हणजे काय? आयुर्वेद हे एक प्राचीन भारतीय वैद्यकीय पद्धती आहे, ज्याचा अर्थ जीवनाचे ज्ञान किंवा दीर्घायुष्य प्राप्त करण्याची कला असा होतो. आयुर्वेदाचा उद्देश केवळ रोगोपचार करणे नसून तर व्यक्तीला निरोगी जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींवर भर देणे आहे. आयुर्वेद हा आयुष्य किंवा दीर्घायुष्य या मूळ शब्दांपासून आला आहे आणि वेद म्हणजे विज्ञान किंवा पवित्र ज्ञान, म्हणूनच आयुर्वेदाचा अनुवाद जीवनाचे पवित्र ज्ञान असा होतो. आयुर्वेदामध्ये मन, शरीर आणि आत्मा यांचा समतोल साधून निरोगी जीवनशैली स्वीकारण्यावर भर दिला जातो. आयुर्वेदाची मूलभूत तत्त्वे. तीन दोष, वात, पित्त, कफ ही तीन मूलभूत ऊर्जा शरीरात फिरतात. पाच घटक, पृथ्वी, आकाश, पाणी, हवा, अग्नी हे पाच घटक शरीरात असतात. प्रकृती, प्रत्येक व्यक्तीची स्वतःची वेगळी प्रकृती असते, जी त्यांच्या दोषांच्या समतोल आणि त्यांच्या शारीरिक व मानसिक वैशिष्ट्यांवर आधारित असते. आहार, आयुर्वेद आहाराला खूप महत्त्व देतो. योग्य आहार घेणे, जे आपल्या प्रकृतीसाठी योग्य आहे, हे आरोग्यासाठी आवश्यक आहे. जीवनशैली, योग, ध्यान, व्यायाम आणि इतर जीवनशैलीतील बदल यावरही आयुर्वेद लक्ष केंद्रित करतो. आयुर्वेदाचे फायदे. एक. रोग प्रतिबंध. योग्य आहार आणि जीवनशैली बदलून आपण अनेक रोगांना प्रतिबंध करू शकतो. दोन. रोगोपचार. आयुर्वेदिक औषध आणि उपचार रोगांवर प्रभावी ठरतात. तीन. मानसिक आरोग्य. योग आणि ध्यान यांसारख्या पद्धतींद्वारे आपण आपले मानसिक आरोग्य सुधारू शकतो. चार. नैसर्गिक उपचार. आयुर्वेद नैसर्गिक वनस्पती आणि उपायांवर आधारित आहे, ज्यामुळे दुष्परिणाम होण्याची शक्यता कमी असते. पाच. वैयक्तिक उपचार. आयुर्वेद प्रत्येक व्यक्तीच्या प्रकृतीनुसार उपचार पद्धती निवडतो, ज्यामुळे उपचार अधिक प्रभावी ठरतात. निष्कर्ष, आयुर्वेद केवळ एक वैद्यकीय पद्धती नाही, तर एक जीवनशैली आहे, जी व्यक्तीला निरोगी, आनंदी आणि दीर्घायुष्य प्राप्त करण्यास मदत करते. तसेच सर्व दर्शकांना विनंती आहे की जसे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये आरोग्यविषयक माहिती घेत आहात, त्याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारामध्ये व नातेवाईकांमध्ये आरोग्यविषयक माहिती मिळणं खूप गरजेचं आहे.
त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना व मित्रांना, आपल्या स्नेहजनांना शेअर करून धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे निरोगी जीवनाने प्राप्त होतात. म्हणूनच आत्म्याच्या शुद्धीबरोबर शरीरशुद्धी केलीच पाहिजे हे पटवून देऊया. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.